आपण चाललेलो आहो आपल्या शेतातून. तर शेतातून जाता जाता आपल्याला आठवलं की आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे.
हे असं पीक बसलं.
तर चला, हे असं पीक बसलं पाहिजे. हे ब्रिंजाल म्हणजे वांग्याचं पीक फार चांगल्या इन्फ्लोरन्सेस लागलेलं आहे त्याला, म्हणजे फुलं लागलेले आहेत आणि हिरवेगार झाडं आहे वांग्याचे.
या झाडाची त्याला माल कसा लागणार?
या आपल्या लग्नाच्या सीझनमध्ये यांचं भरपूर पैसे मिळतील यांना.
पावसाळ्यात वांगं एकच.
तर चला, आता आपण मेन म्हणजे मोठं आपल्याला ढेकळात चालणं आहे. तर ढेकळात चालताना कसं वाटते बा? तर चला, 1x, 2x आणि 4x. दरवर्षी ढेकळात चालू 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 चपला खराब झाल्या आपल्या. तर हे पहा, असे ढेकळं असतात. हे ढेकळं कशापासून निर्माण होतात? तर हे ढेकळं नागरटी केल्यावर मोठा मोठाले असे मातीचे खडे निघतात जमिनीतून. आणि हे जर याला जर मातीला जर तापमान नाही दिलं तर ती माती पिकत नाही आहे. कारण त्यासाठीच तर नागरटी खोल करणं लागती. त्यासाठी हे ढेकळं दिसत आहे तुम्हाला. तर काही काही वेळेस आपण स्लिप होऊन बी पडू शकतो याच्याहून. हे पहा, आपले पाय एकदम खोलवर जात आहे जमिनीच्या. तर चला, ही आहे काळी माती थोडी. हे पहा, ढेकळातून जाताना आपले जे बाबा आहे त्यांनी डोक्यावरती एक भारा घेतला आहे. तो भारा म्हणजे याचा आहे, आपल्या तुराट्याचा. हे पहा, तुरीच्या ज्या उरलेल्या तुरी जोडल्यानंतर उरलेल्या तुराट्या राहतात त्यांचा तो भारा आहे. तर चला, ते ढेकळातून चालत आहे. हे पहा, असं चालणं लागतं ढेकळा इथून. त्यांच्याकडे बूट आहे पण माझ्याजवळ आज सँडल आहे. तर हे पाय वाकडे तिकडे पडतात या जे ढेकळं आहे त्यात. आणि हे ढेकळं पहा तुम्ही, सगळीकडं ढेकळं ढेकळं आहे. आणि आपण या ढेकळातून आता बाहेर निघूया आणि हा व्हिडिओ पॉज करूया. हे पहा, सगळीकडं ढेकळंच आहे. तर चला, आता हा व्हिडिओ पॉज करण्याचा टाईम आलेला आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, आपला ढेकळाचा व्लॉग संपला.